या महाराष्ट्रामध्ये आज पदवीधरांचे हाल जर बघितले, दुर्दैव या महाराष्ट्राचं, या देशाचं, की येथे फक्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर तिचा असणारा अहवाल तयार होतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्यासाठीच आंदोलन उभं राहतं. पण गेल्या अनेक वर्षापासून पदवीधर हाताला काम नाही, अफाट बेरोजगारी आहे. पदवी तर मिळालेली आहे पण तिचं मार्केट सुद्धा नाही, तिचा बाजार सुद्धा नाही. या देशामध्ये जर पदवी विकली गेली असती तर आजच्या वेळेला या देशात सर्वात जास्त पदव्या विकण्याचा बाजार भरला असता. म्हणून पदवीधर हा अफाट बेरोजगारीमध्ये अडकलेला आहे, आत्महत्या करतोय, आत्महत्याच्या उंबरठ्यावरती आहे. आणि या असणाऱ्या पदवीधराला वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा हा असणारे प्राध्यापक नागोराव पांचाळ हे निवडून जाणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेने लोकसभा असेल, विधानसभा असेल, रोहित वेमुलाचं आंदोलन असेल, आंबेडकर भवनचं आंदोलन असेल, महाराष्ट्र बंदचं आंदोलन असेल, भीमा कोरेगावचं आंदोलन असेल, जेव्हा जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी हाक दिली तेव्हा तेव्हा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा पाठिंबा दिलेला आहे. आणि आज सुद्धा आम्ही प्राध्यापक नागोराव पांचाळ यांना पाठिंबा देऊ हे जाहीर करतोय की महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आमची संघटना आहे, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. हे असणारी निवडणूक आमच्यासाठी पदवीधरांचं अस्तित्व वाचवणं आहे. ही असणारी निवडणूक निवडणूक नाही तर एक आंदोलन आहे, पदवीधरांचं आंदोलन आहे. आणि हे पदवीधरांचं आंदोलन बाळासाहेब आंबेडकरांच्या हाकेला साथ देऊन नागोराव पांचाळांचा विजय घडवून आणल्याशिवाय राहणार नाही असा असणारा आव्हान. येताना मी पाहिलं रस्त्याने फोटो सेशन करून मोठमोठाले होर्डिंग लागलेले प्रस्थापित उमेदवारांचे. राजकारणामध्ये मीही बऱ्याच वर्षापासून आहे, 5 वर्षाला फक्त यांचे होर्डिंग पाहायला मिळतात. विधानसभेत कुठेही पदवीधरांचा मुद्दा यांनी मांडलेला नाही, होर्डिंग मात्र मोठे लावलेले. बिहारची निवडणूक एकट्या तेजस्वी यादवने फक्त बेरोजगारीच्या मुद्द्यावर लढली आणि भारतीय जनता पार्टीला हरवलेलं आहे, आम्ही हरवलेलं आहे म्हणतोय. याच तत्वावरती हा पदवीधर आणि या महाराष्ट्रातला बेरोजगार पेटून उठेल आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणेल असा असणारी ग्वाही मी या ठिकाणी देतो. मित्रो, लोकसभा, विधानसभा आणि ही निवडणूक सुद्धा ज्या पद्धतीने लोकसभा आपण पैसा घालून लढवली, आपल्या गाड्या फिरवल्या, त्याच तत्वावरती ही निवडणूक सुद्धा लढायची आणि ह्या असणाऱ्या उमेदवाराला निवडून आणण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. मी जाता जाता एवढंच सांगेल, या महाराष्ट्रात आम्ही आंदोलन उभा करतोय. ज्या मंत्र्याला सामाजिक न्याय मंत्री पद दिलं त्या मंत्र्यांनी स्वधार योजना दिलेली नाही, ओबीसी मागासवर्गीयांची शिष्यवृत्ती दिलेली नाही, बार्टीची फेलोशिप दिलेली नाही. समता दोघांचं 9 महिन्यापासून विद्यार्थी मानधन दिलेलं नाही. आम्ही त्यांच्या विरोधात महाराष्ट्रात आंदोलन करतोय. आमचं 13,000 कोटीचा अनुसूचित जाती जमातीचा निधी यांनी वळवला, कोरोनाच्या नावाखाली वळवला. म्हणून पदवीधरांचं आंदोलन आम्ही अस्मितेचं आंदोलन केलंय. तुम्ही आम्हाला भिकाला लावलंय, आमच्या विद्यार्थ्यांना भीक मागायला लावलंय, आत्महत्याच्या उंबरठ्यावर उभा केलंय. नागोरावांना निवडून आणून तुमच्या उमेदवाराच्या कमरात लाथ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा असणारा इशारा देतो. आणि सामाजिक न्याय विभागातून ज्या विद्यार्थ्यांवरती अत्याचार झालाय त्यांच्या मध्ये मोठा आक्रोश आहे. त्या आक्रोशाला कॅच करून सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेत जाऊन हा मतदारसंघ मराठवाड्याचा मतदारसंघ आहे. उमेदवार फिरता फिरता निवडणुकीचा प्रचाराचा कालावधी संपेल हे लक्षात घ्या. नागोराव पांचाळ यांना मी ग्वाही देतोय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझा कार्यकर्ता तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. त्याला मतदान कसं टाकायचंय नाही टाकायचंय हे कळलं की नाही तुम्ही कळवा, परंतु तुम्हाला निवडून आणण्यासाठी तनमन धनातून काम करेल. ज्या पद्धतीने या देशात अमित शहा म्हणतो की भजे तळून तुम्ही असणार तुमचं पोट भरा, आणि महाराष्ट्रातलं सरकार एका जातीपुरतं मर्यादित काम करतंय, एका जातीच्याच लोकांना पळून घेऊन चाललंय. त्यामुळे या पदवीधरांचा, या विद्यार्थ्यांचा, या आंदोलकांचा आक्रोश उभा राहून तुमचा आजच विजय झाला असं मी जाहीर करतो. आणि समग्र वंचित बहुजन आघाडीला कायम आमचा पाठिंबा असतो. आजही ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा आपल्याला पाठिंबा आहे असं जाहीर करतो. संपूर्ण महाराष्ट्रात आपली चर्चा आहे, फक्त वंचित बहुजन आघाडीच्या औरंगाबादच्या उमेदवारालाच नाही तर नागपूरच्या, पुण्याच्या सगळ्याच उमेदवाराला आम्ही जाहीर पाठिंबा दिलाय. साहेबांना मेल केलाय, तुम्हालाही पत्र दिलंय आणि त्याही कॅन्डिडेटला माझे पदाधिकारी पत्र देतील. मी एवढंच सांगेल की ही निवडणूक अस्मितेची करा, आंदोलन म्हणून याकडे पहा आणि नागोराव पांचाळ यांना निवडून आणा. मी लातूरला गेलो होतो, बीडला गेलो होतो, परभणीला गेलो होतो आणि रात्री औरंगाबादला आलो. तिन्ही जिल्ह्यामध्ये नागोराव पांचाळ यांचं नाव सुरू आहे, चर्चा सुरू आहे, आपला उमेदवार निवडून आला असं मी आजच जाहीर करतो आणि थांबतो.